श्री संत गजानन महाराज पालखीचे मराठवाड्यामध्ये आगमन. श्री संत गजानन महाराज पालखी आज मराठवाड्यामध्ये दाखल झाली. शेगाव ते पंढरपूरकडे जाणारी श्री संत गजानन महाराज पालखी विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा या संस्थेच्या समोरून जात असताना दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष श्री भास्करराव बेंगाळ साहेब व सचिव श्री अंकुशराव बेंगाळ, उपाध्यक्ष श्रीमती आनंदीताई बेंगाळ, प्राचार्य अभिषेक भैया बेंगाळ, डॉक्टर रोहिणीताई अभिषेक भैया बेंगाळ यांच्या हस्ते भक्तांना फळांचे वाटप करण्यात आले. यावेळी सर्व कर्मचारी व परिसरातील नागरिकांनी दर्शनाचा लाभ घेतला. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी हिंगोली जिल्ह्यावरून प्रतिनिधी प्रदीप वाघ आजेगावकर, सेनगाव, हिंगोली.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.